नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण गणपती बाप्पाला गजानन असे नाव कसे पडले याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. गजासुर हा एक राक्षस होता. शिवाने गजासुर नावाच्या राक्षसाचा वध कसा केला याबद्दल आपल्या ग्रंथामध्ये अनेक कथा आहेत. गज म्हणजे हत्ती आणि असुर म्हणजे राक्षस. एकेकाळी गजासुर नावाचा एक राक्षस होता. गजासुर हा हत्तीच्या शरीराचा राक्षस होता. रूढीवादी असुर किंवा राक्षसांपेक्षा वेगळा गजासुर हा एक चांगला राक्षस होता. अर्थातच असे राक्षस आहेत जे राक्षसांपासून जन्माला आले होते, परंतु ते चांगले होते. जसे की हिरण्यकश्यपीचा मुलगा प्रल्हाद आणि बाली चक्रवर्ती, ज्याने वामनाला पाय ठेवण्यासाठी आपले डोके अर्पण केले. त्याने भगवान शिव यांची प्रार्थना केली, जे त्यांच्या तपश्चर्येने इतके प्रसन्न झाले की त्यांनी त्याला वरदान दिले. गजासुराने शिवाला त्यांच्या पोटात राहण्याची विनंती केली. शिव भोलेनाथ जो त्यांच्या शब्दावर माघार घेऊ शकत नव्हते, म्हणून ते स्वतःला संकुचित करून गजासुराच्या शरीरात प्रवेश केला. शिवाला बराच काळ न दिल्याने काळजी वाटू लागली. देव पार्वती तिचा भाऊ भगवान विष्णूकडे गेली आणि त्यांच्या शोधात मदत करण्यासाठी विनंती केली. विष्णूंना शिव कुठे आहेत हे समजले. त्यांनी संगीतकाराचा वेश धारण केला आणि नंदीला सोबत घेऊन गजासुरासमोर बासरीवादक म्हणून सादरीकरण केले. गजासुर संगीताने इतका प्रभावित झाला की त्याने त्याला कोणतेही बक्षीस देऊ केले. विष्णूने त्याला शिवाला बाहेर काढण्यास सांगितले. गजासुराने बासरीवादक कोण आहे हे समजून घेतले आणि लगेच शिवाला बाहेर काढले. त्याने विनंती केली की शिवाने त्याच्या मुलाचे शरीराचे डोके ठेवले आणि त्या प्रकारे गणेशाचे रूप निर्माण झाले. त्याने हत्तीची कातडी त्यांच्या उत्तरीय म्हणून आणि शालप्रमाणे परिधान केली. दुसरी कथा अशी आहे की दारुकावनम येथे ध्यानस्थ असलेले अनेक ऋषी होते. ते गर्विष्ठ होते आणि भगवान शिवांच्या सर्व शक्तिमानेलाही आव्हान देत होते. त्यांना धडा शिकवण्यासाठी भिक्षतन मूर्तीच्या स्वरूपात भगवान शिव आणि मोहिनीच्या रूपात भगवान विष्णू यांच्यासमोर प्रकट झाले. ऋषीपत्नी भिक्षतन मूर्तीच्या मागे गेल्या, जो खूप देखणा होता, तर ऋषी मोहिनीच्या मागे गेले. जरी त्यांना आमिष दाखवण्यात आले असले तरी अशा प्रकारे फसवल्याबद्दल त्यांना खूप राग आला. यज्ञाच्या माध्यमातून त्यांनी शिवाला मारण्यासाठी गजासुर नावाचा हत्ती राक्षस निर्माण केला, परंतु शिवाने स्वतःला बुटके करून हत्तीच्या शरीरात प्रवेश केला. आत गेल्यानंतर त्याने आपले मूळ रूप धारण केले आणि तांडव करून राक्षसाचा वध केला.
तिसरी घटना म्हणजे गजासुर हा महिषासुराचा मुलगा होता, ज्याला देवी दुर्गेने मारले होते. आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्याने कठोर तपश्चर्या केली आणि त्याच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान ब्रह्मदेवाने त्याला शक्ती दिली. शक्ती त्याच्या डोक्यात आली आणि तो तिन्ही लोकांमध्ये सर्वांसाठी त्रास देऊ लागला. देव आणि इतर देवता राक्षसांचा वध करण्यासाठी त्यांनी त्यांच्या संकटातून त्यांना वाचवण्यासाठी भगवान शिवाकडे मदत मागितली. शिव आणि गजासुर यांच्यात युद्ध झाले, जिथे शिवाच्या त्रिशूलाने गजासुराला मारले. मृत्यूशय्येवर असताना त्यांनी शिवाला त्याची त्वचा सजवण्याची आणि त्याला आशीर्वाद व क्षमा करण्याची विनंती केली. शिवाने त्याला आशीर्वाद दिला आणि असे म्हटले की शिवाने गणेशाचे रूप निर्माण करण्यासाठी त्याच्या डोक्याचा वापर केला होता. जेव्हा तू मरण पावशील तेव्हा तुझे मुख मी माझ्या पुत्र गणेशाला वापरेल. भगवान शिव 8 हातांनी प्राण्यामधून बाहेर पडत असल्याचे दाखवले आहे. उजवा पाय हत्तीच्या डोक्यावर घट्टपणे ठेवलेला आहे. 2 हातांनी त्याची कातडी डोक्यावर धरलेली आहे. डावा पाय दुमडलेला आहे आणि पाय वरच्या दिशेने आहे. 4 फुटापेक्षा जास्त उंचीची ही शिल्पकला एक परिपूर्ण सौंदर्य आहे. 4 पाय असलेली हत्तीची कातडी आकृतीभोवती प्रभावळीसारखी डिझाईन केलेली आहे. पुतळ्यांमध्ये सहसा देवी पार्वती यांच्या शेजारी घाबरलेल्या भावनेसह दाखवली आहे. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे भगवान शिवानी गजासुर राक्षसाचा चेहरा आपला पुत्र गणपती यांच्यासाठी वापरला. त्यामुळे गणपती देवांना गजानन हे नाव पडले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.